आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कोल्हापुरात बनावट नोटा बनवणारी टोळी उघडकीस, 1 कोटी 11 लाखांचा मुद्देमाल जप्त. चलनात असलेल्या 500, 200 रुपयांच्या नोटांसारख्याच हुबेहूब नोटा बनवणाऱ्या कोल्हापूर येथील टोळी मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने उघडकीस आणली. या टोळीकडून 99,29,300 मूल्याच्या बनावट नोटांसह इतर साहित्य असे 1 कोटी 11,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इब्रार आदम इनामदार (वय 44, राहणार विश्वकर्मा अपार्टमेंट, कसबा बावडा, कोल्हापूर). सुप्रीत काडाप्पा देसाई (वय 22, राहणार गडहिंग्लज). राहुल राजाराम जाधव (वय 33, राहणार लोकमान्यनगर, कोरोची, तालुका हातकणंगले). नरेंद्र जगन्नाथ शिंदे (वय 40, राहणार वनश्री अपार्टमेंट, टाकाळा, राजारामपुरी, कोल्हापूर) आणि सिद्धेश जगदीश म्हात्रे (वय 38, राहणार रिद्ध गार्डन, ए.के. वैद्य मार्ग, मालाड पूर्व, मुंबई अशी संशयितांची नावे आहेत. टोळीतील एक संशयित सुप्रीत देसाई हा बनावट नोटा खपवण्याच्या उद्देशाने मिरजेत आला होता. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या पथकाने त्याला जेरबंद करत 42,000 रुपये मूल्य असलेल्या बनावट नोटा जप्त केल्या होत्या. त्याच्याकडे केलेल्या अधिक तपासात कोल्हापूर येथील टोळीची माहिती मिळाली. यात बनावट नोटा तयार करण्याचे काम राहुल जाधव करत होता, तर संशयित सुप्रीतसह मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार, नरेंद्र शिंदे हे बनावट नोटांचे विविध भागात वितरित करण्याचे काम करत असल्याचे निष्पन्न झाले. या टोळीची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवत जाधवचा शोध घेतला असता कोल्हापुरातील रुईकर कॉलनी येथील एका कार्यालयात मशीनद्वारे तो हुबेहूब बनावट नोटांची छपाई करत असल्याचं समोर आलं. त्यानंतर राहुल जाधवला ताब्यात घेत पोलिसांनी केलेल्या पुढील तपासात मुख्य सूत्रधार इनामदार आणि शिंदे हे मोटारीतून बनावट नोटा घेऊन जात असताना पोलिसांच्या हाती लागले. या नोटा घेण्यासाठी मुंबईहून आलेल्या सिद्धेश म्हात्रे यालाही पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर या टोळीचा कारनामा समोर आला. Bureau report, Janshakti news 18.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.